आज आपण पाहणार आहोत टॉप पाच विदेशी डॉगचे प्रकार, जे केवळ दिसायला सुंदर नाही तर त्यांचे गुणधर्मही भन्नाट आहेत. नंबर पाच, बीगल. हा छोटेखानी पण अतिशय स्मार्ट डॉग आहे. बीगल मुळात इंग्लंडमधून आलेला आहे. त्याच्या तीव्र सुंघण्याच्या शक्तीमुळे याचा वापर शोध मोहिमांमध्ये होतो. बाळांशी आणि कुटुंबाशी याचा स्वभाव खूप जुळतो. नंबर चार, siberian husky. या डॉगचा रंग आणि डोळे पाहून कोणीही भुलून जाईल. siberian husky थंड हवामानात राहण्यासाठी तयार झालेला आहे. त्याची ऊर्जा खूप जास्त असते आणि त्यांना भरपूर व्यायामाची गरज असते. नंबर तीन, german shepherd. हे श्वान पोलीस आणि आर्मीमध्ये खूप वापरले जातात. german shepherd हा बुद्धिमान, प्रोटेक्टिव्ह आणि ट्रेनिंगला सोपा डॉग आहे. भारतातही याचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. नंबर दोन, golden retriever. हा डॉग प्रेमळ, शांत आणि अतिशय सोशल असतो. तो लहान मुलांमध्ये लवकर मिसळतो, त्यामुळे कुटुंबांसाठी परफेक्ट. त्याची स्मरणशक्ती आणि ॲक्टिव्हनेसमुळे तो चपळ काम करतो. नंबर एक, लॅब्राडॉर. जगभरात सगळ्यात जास्त पसंत केला जाणारा डॉग. समजूतदार, खेळकर आणि खूप इमोशनल बॉन्डिंग असतो. पाळायला सोपा आणि ट्रेनिंगलाही पटकन शिकतो.